यवतमाळच्या जिल्हा जलसंधारण अधिकारी मृदा व जलसंधारण विभाग कार्यालयावर जप्ती. केळापूर तालुक्यातील वांजरी प्रकल्पात शेतकऱ्यांच्या शेतजमिनी गेल्याने मोबदल्यासाठी शेतकऱ्यांकडून न्यायालयाच्या आदेशाने जलसंधारण कार्यालयात जप्ती करण्यात आली आहे. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना 3 ते 4 कोटी रुपये मोबदला देण्यात यावा या मागणीसाठी त्यांनी आज कार्यालयात जप्ती केली आहे. यावेळी रेणुका शांताराम कुंचलवार, सखुबाई गंगाराम अळसकर, प्रशांत सुधाकर गौरकर, मारुती हनुमंत शिंदे, निशांत सुधाकर गौरकार, शोभा सुधाकर गौरकार, चिंतामण गोविंद विरुळकर, दीपक गणपत मिसेवार, शंकर गंगाराम पवार, सरस्वती चंपत पालकटे आदी उपस्थित होते. या संदर्भात वकील गोपाल शर्मा यांनी सांगितलं.
मी ॲडव्होकेट GK Sharma, Wanjari प्रकल्पातील कास्तकारांकडचा वकील. मी वर्ष 2010मध्ये सदरील वांजरी प्रकल्पाच्या सर्व केसेसच्या रेफरन्स अर्ज दाखल केले होते. त्यामध्ये दिनांक 2013मध्ये त्यांचे निकाल लागले आणि 2013पासून दरखास्त दाखल केल्या वसुलीच्या. त्या दरखास्ती सध्या पेंडिंग आहे. त्या दरखास्तीमध्ये वारंवार आम्ही वारंटच्या बजावण्या केल्या, परंतु आत्तापर्यंत शासनाने एक रुपयासुद्धा भरलेला नाही. त्यामुळे आम्हाला नाईलाज असतो जप्ती वारंट काढावा लागला आणि त्याचप्रमाणे आम्ही आज रोजी जप्त केली आहे. जप्तीचा जो सामान आहे त्यामध्ये 2 कपाट, 1 कम्प्युटर आणि 20 खुर्च्या आणि 5 टेबल स्टील आणि 2 इन्व्हर्टर बॅटरीसह इत्यादी सामान अंदाजे दीड 1.75 लाखाचा जमा झाला. हा जो जप्त मुद्देमाल आहे याला काहीही अर्थ नाही, कारण कास्तकारांच्या रिकव्हऱ्या अंदाजे 1.5 ते 1.75 कोटीचे आहे. आणि हा जो आपण पाहाल तर कार्यालयामध्ये कोणत्याही प्रकारचा सामान शिल्लक राहिलेला नाही आहे. त्यामुळे उर्वरित कास्तकारांची जप्तीसुद्धा झाली नाही. अशा परिस्थितीत कास्तकारांनी करावं काय ही परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि या शासनाने 2-2 जलसंधारण मंत्री देऊनसुद्धा आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारची या कास्तकारांच्या रिकव्हरीमध्ये कोणत्याही प्रकारचा सहकार्य झालेला नाही आहे. त्यामुळे या कास्तकारांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळण्यात यावी अशी विनंती याद्वारे मी करीत आहे.